कधी एखादी साधी भाजीसुद्धा इतकी चवदार वाटते की असं वाटतं हिच्याशिवाय ताट पूर्णच नाही. तर आजच्या टिफिन सीरिज Day-4मध्ये आहे अशीच एक खास पारंपरिक भाजी, गावरान chivalichibhaji. काही ठिकाणी याला Gholbhaji असं सुद्धा म्हणतात, तर तुम्ही याला काय म्हणता मला नक्की सांगा. तर ही भाजी कशी निवडायची, कशी धुवायची हे सर्व स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही भाजी निवडताना याच्या आपल्याला फक्त कोवळ्या काड्या आणि पानं घ्यायची आहे. याचे जाडसर काड्या असतील तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. तर आता ही धुवायची कशी ते बघूया. तर ही भाजी धुताना मोठं ताट किंवा मोठंच भांडं घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारं पाणी घेऊन याच्यामध्ये 2 मिनटं ही भाजी अशी बुडवून ठेवायची आहे. आणि वरच्यावर हलक्या हाताने अशी भाजी उचलून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे खाली सर्व त्याची माती धूळ जे काही असेल काड्या वगैरे एक्स्ट्राच्या त्यासुद्धा त्याच्यामध्ये राहतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि चाळणीवरती किंवा कॉटनच्या सुती कपड्यावरती टाकून आपल्याला सुकून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे किती घाण निघलेली आहे, पूर्ण माती खाली ताटामध्ये राहिलेली आहे. तर आता आपण याची कृती बघूया. तर इथे मी 4-5 कांदे, छोटे छोटे कांदे घेतलेले आहे, ते आता बारीक चॉप करून घ्यायचे आहे आपल्याला. लसूण लागणार आहे आपल्याला, तर लसूण कट करून घेतलेला आहे मी, तुम्ही याला ठेचून घेतला तरीसुद्धा चालेल. कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये टाकूया जिरे, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतवून घ्यायचा आहे, हलकासा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. त्यामध्ये टाकूया हळद, तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही तिखट त्याच्यामध्ये टाकायचं आहे. छान परतवून घेऊया. नंतर यामध्ये भाजी टाकून घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये मीठ आपण थोडंसं भाजी शिजत आल्यानंतरच ॲड करणार आहोत. अगोदर मीठ टाकल्यामुळे त्याचा अंदाज येत नाही आपल्याला, भाजी कमी होत असते थोडीशी. पालेभाजी, कोणत्याही पालेभाज्यामध्ये मीठ शेवटीच घालायचं आहे थोडी भाजी शिजत आल्यानंतर. तर इथे थोडीशी भाजी आपली शिजलेली आहे, तर आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. आता छान हे मिक्स करून घेऊया. तर मी ही भाजी अगदी सुकी भाजी बनवणार आहे. कोणी कोणी याच्यामध्ये बेसन पीठसुद्धा टाकतं, तर तुम्ही ही भाजी शिजल्यानंतर याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करून परत झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटे शिजवली तर खूप छान अशी टेस्ट येते या भाजीला. तर बघू शकता तयार झालेली आहे आपली chivalichibhaji. हीच खरी गावरान पद्धत. भाजी निवडणं, स्वच्छ करणं यात वेळ जातो, पण चव मात्र दुप्पट येते. पालेभाजी ही फक्त शिजवणं नाही तर ती आपली आरोग्यसुद्धा आहे. तर जर तुम्हाला ह्या टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक द्या, शेअर करा आणि Harshada's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडेही अशा काही खास टिप्स असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मग पुन्हा भेटूया टिफिन सीरिज Day-4मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.